Hi hello friends, Shri Swami Samarth. तर फ्रेंड्स, याच्या अगोदर मी दोन धोतीचे व्हिडिओ तुमच्याशी शेअर केलेले आहेत, तर तुम्ही छान प्रतिसाद दिलात, त्यासाठी खूप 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 thank you. आता एका अजून वेगळी पद्धत शेअर करते धोतीची, तर नक्की संपूर्ण व्हिडिओ बघा, म्हणजे तुम्हाला व्यवस्थित समजेल. तर व्हिडिओ कसा वाटला ते पण कमेंटमध्ये सांगा आणि काय असेल तुमचं ते पण सांगा. तर फ्रेंड्स, इथे 4 वर्षाच्या मुलासाठी किंवा मुलीसाठी धोती बनवत आहे. तर जेवढा मला साडीतनं कपडा पाहिजे होता तेवढा मी कट करून घेतलेला आहे. तर आता प्रॉपर मेजरमेंट बघूया आपण. आता ह्या काठापासून ते या काठापर्यंत संपूर्ण उंची ही 22 आहे. इथून इथं 22 इंच. तर आता आपल्याला रुंदी कशी घ्यायची आहे, ह्या टोकापासून संपूर्ण जेवढी उंची घेतली आहे तेवढं आपल्याला घ्यायचं आहे. तर इथं 22 इंच आणि ह्याच्यामध्ये परत जेवढी उंची आहे त्याचा अर्धा भाग म्हणजे 11 इंच. तर 22 प्लस 11 33. इथे बघा मी 33 वरती मार्क केलेला आहे. आणि जास्त घेरा जर पाहिजे असेल, एवढ्या घेऱ्यामध्ये पण एकदम छान धोती बनते, पण जास्त घेरा पाहिजे असेल तर आपण 2-3 इंच एक्स्ट्रा घेऊ शकतो. तर मी इथे 2-3 इंच एक्स्ट्रा घेतलेला आहे. तर परत एकदा सांगते, खालचा जो पदर आहे तो सरळ ठेवलेला आहे, त्याच्यावरती उलटा पदर ठेवलेला आहे आणि संपूर्ण उंची ही 22 घेतलेली आहे. जेवढी उंची घेतलेली आहे तेवढं इथून आपल्याला घ्यायची आहे संपूर्ण उंची, आणि जेवढी उंची आहे त्याच्यात परत अजून अर्धा भाग, उंचीचा अर्धा भाग मिक्स करायचा आहे. तर आता या कपड्याचा आपल्याला काय करायचं आहे, 3 भागामध्ये घडी घालून घ्यायची आहे. तर संपूर्ण हे जे रुंदी आहे ती 36 इंचाची आहे. तर मी 12-12 ह्याच्यावरती असं घडी टाकून घेते. तुम्ही दाखवते आधी करते आणि मग नंतर बघा तुम्ही. तर फ्रेंड्स, इथे एक मी मार्क केलेला आहे. आता इथून ही अशी इथंपर्यंत अशी घडी घालणार आहे. तर फ्रेंड्स, इथे मी घडी घालून घेतलेली आहे. जेवढी पण आपल्या म्हणजे कपड्याची जेवढी पण रुंदी आहे, संपूर्ण रुंदी, त्याचे 3 भाग करायचे आहेत आपल्याला, म्हणजे कट करायचं नाही आहे, 3 भागामध्ये हे करायचं आहे. आणि बघा जिथून पहिला भाग आहे तिथून मी असं घडी घालून घेतलेले आहे. हा एक भाग, हा खालचा एक भाग आणि परत हा राहिलेला सेम भाग येथे. तर आता इथून आपल्याला काय करायचं आहे, जेवढं पण सीट घेर आहे त्याच्यामध्ये 2 इंच ॲड करायचं आहे आणि इथे आपल्याला मार्क करून घ्यायचा आहे.
तर सीट घेर मी इथे 9.5 ठेवलेला आहे फ्रेंड्स. इथून इथंपर्यंत 9.5 वरती मार्क केलेला आहे आणि इथे इथून इकडे 1.5 इंच आणि इथून इकडे 1.5 इंच असा हा भाग जो आहे हा 3 इंचाचा इथे तयार करून घेतलेला आहे. आता इथून इथंपर्यंत एक लाईन मारून घेणार आहे आणि इथून एक लाईन मारून घेणार आहे. इथून इथंपर्यंत एक लाईन ड्रॉ केलेली आहे आणि इकडे पण तसंच केलेलं आहे. आणि आता इथून असं याला गोलाई दिलेली आहे. आता आपल्याला हा भाग कट करून घ्यायचा आहे आणि इकडे पण आपल्याला 3 इंचावरती मार्क करून घ्यायचा आहे आणि अशी इकडे गोलाई द्यायची आहे आणि हा पण भाग कट करून घ्यायचा आहे. इकडे मार्क करून घेतलेला आहे फ्रेंड्स. इथे तुम्ही 2 ते 3 इंचावरती, मी 3 इंचावरती केलेला आहे. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही 2.5-3 इंचावरती अंदाजे मार्क करून कट करून घेऊ शकता. हा भाग आता ओपन करून घेतलेला आहे फ्रेंड्स. तर फ्रेंड्स आता हे जे दोन्ही पण पदर आहेत ते अशा पद्धतीने ठेवून घ्यायचे आहेत. हे जे काठ आहेत ते असे समोरासमोर आले पाहिजेत. आता आपल्याला काय करायचं आहे, हा जो भाग आहे हा इथंपर्यंत किती आहे तो मोजून घ्यायचा आणि तेवढ्याच म्हणजे जेवढं येईल, आता समजा 10-12 इंच काय येईल ते येईल, ते इकडच्या गुड्या तयार करून घ्यायच्या आहेत. तर हा जो भाग आहे 11 इंचाचा, अगदी हा भाग 11 इंचाचाच तयार करून घेतलेला आहे. जेवढा हा इथून भाग आहे, साईज आहे, तेवढं हे गुड्या पाडून तयार करून घ्यायचं आहे आपल्याला. तर दोन्ही पार्ट तयार करून झालेले आहेत. आता इथे शिलाई मारून घेते. जर तुम्हाला डायरेक्ट शिलाई मारत मारतच जर असं प्लेट्स पाडता येत असतील तर तसं करून घ्या, किंवा मग असं पिनअप करून घेतलं तर जास्त सोयीस्कर होतं. तर आता आपण इथे शिलाई मारून घेऊया.
I hope खरंच वाटलं.
तर फ्रेंड्स इकडे आपण जे गुड्या पाडून घेतलेले आहेत ते इकडची बाजू असेल आणि लेस एकमेकांच्या समोर असेल. आता आपल्याला काय करायचं आहे, हा जो भाग आहे तो उलटून घ्यायचा आहे, म्हणजे असा करायचा आहे. हे जे किनार आहे ती अशी उलटी आली पाहिजे आणि आपल्या साईडला आली पाहिजे. आता काय करायचं आहे, हा जो भाग आहे तो इथे ठेवायचा आहे, इथे मध्यभागी ठेवायचा आहे हा, आणि हा भाग ह्याच्यावरती असं उचलून असं व्यवस्थित ठेवून हे संपूर्ण हे जे भाग आहे हे असं जॉईंट करून घ्यायचं आहे. हा भाग इथे ठेवायचा, हा भाग उचलायचा आणि असं हे जॉईंट करून घ्यायचं. हे बघा, असं लक्षपूर्वक बघितलं तर समजेल, याच्यामध्ये काहीच असं अवघड नाही आहे. आणि दुसरा भाग पण असाच करायचा आहे. हा दुसरा भाग आहे, ह्याला उलटवलं, असं उलटलं की हे इकडं, हा इकडचा भाग जो आहे तो इकडे येतो, तर ह्याला असं ठेवायचं आहे. हे इथं ठेवायचं आहे आणि इकडचा भाग असा स्टिच करून घ्यायचा आहे. इकडं असं ठेवून हे असं स्टिच करून घ्यायचं आहे. बघू शकताय फ्रेंड्स, हे आपण इथलं स्टिच करून घेतलेलं आहे. आता हा एक पुढचा पदर असा आणि हा इकडचा एक भाग आणि हा इकडचा एक भाग असा तयार झालेला आहे. तर आता आपल्याला काय करायचं आहे, हे असं दोन्ही, हे जे मागचं आणि पुढचं आसन आहे त्याला पकडून व्यवस्थित असं असं इथून असं व्यवस्थित पकडून आपल्याला संपूर्ण स्टिच करून घ्यायचं आहे. मी तुम्हाला थोडंसं पिनअप करते आणि मग दाखवते. तर फ्रेंड्स, परत एकदा दाखवते. हे इकडचा एक भाग हा आणि हा इकडचा एक भाग असा. तर आता आपण काय केलंय, हे इकडच्या भागाचं जे आसन होतं ते आणि इकडच्या भागाचं आसन असं व्यवस्थित पकडून याला पिनअप केलेलं आहे. जसं आता आपण पिनअप केलेलं आहे अगदी तसंच आपल्याला दोन शिलाई मारून घ्यायच्यात पूर्ण त्या टोकापासून ते ह्या टोकापर्यंत. मस्त आपला असा हा घेरा तयार होईल. बघू शकता फ्रेंड्स, असा हा मध्ये घेरा तयार झालेला आहे. इकडचा एक भाग आणि त्याचा हा पदर, इकडचा हा भाग आणि त्याचा हा पदर. तर आता आपल्याला काय करायचं आहे, असं असं पकडून ही जी किनार आहे ह्या किनारीच्या मापाच्या आपल्याला प्लेट्स बनवून घ्यायच्या आहेत काष्ट्यासाठी. ह्याचं पण बनवून घ्यायचं आहे आणि ह्याचं पण बनवून घ्यायचं आहे, पूर्ण इथून इथंपर्यंत. याचं पण पूर्ण इथून ते इथंपर्यंत. तर बघू शकताय फ्रेंड्स, हे प्लेट्स केल्यानंतर काष्टा तयार झाल्यानंतर किती सुंदर लुक आलेला धोतीला. तर आता इथे काय करायचं आहे, हे असं पकडून व्यवस्थित इथं आणि इथं शिलाई देऊन घ्यायची आहे आणि त्यानंतर कमरपट्टी तयार करायची आहे आपल्याला आणि कमरेला पट्टी लावायची आहे. जसं आपण साध्या पॅन्टला वगैरे लावतो अगदी तशीच लावायची आहे, किंवा मग इलास्टिक लावलं तरी चालेल.
तर बघू शकताय फ्रेंड्स, इथे आपली ही धोती तयार झालेली आहे. तर ही धोती जी आहे ती मुलींसाठी छान दिसेल. ह्याच्यावरती मी एक टॉप पण तयार केलेला आहे, तुम्हाला दाखवते. तर बघा इथे फ्रेंड्स, असा टॉप तयार केलेला आहे, सध्या ट्रेंडमध्ये आहे. तर श्रीकृष्णाच्या म्हणजे जन्माष्टमीच्या वेळेस तुम्ही मुलीला जर कृष्ण बनवत असाल तर असा ड्रेस तयार करून घाला, खूप छान दिसेल. तर कसा वाटला व्हिडिओ ते कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच सुंदर नवनवीन व्हिडिओसोबत. तर आपल्या या चॅनलवरती स्टिचिंगचे आणि क्राफ्टिंगचे व्हिडिओ शेअर होत असतात, तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. चलो बाय. श्री स्वामी समर्थ.